स्वतः ओबीसी असून हॉटेल तिरंगा मराठ्यांच्या मदतीला अन्न पुरवठ्याची सोय करत मराठ्यांच्या थेट मदतीला मुंबईमध्ये अन्न पुरवठा हॉटेल तिरंगानं पाठवलाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. गरजवंत मराठ्यांचा लढा सुरू आहे मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये सरकारवरती आंदोलकांचा आरोप आहे की आजूबाजूची हॉटेल, लाईट आणि पाण्याची व्यवस्था बंद केली आहे. या सगळ्या बातम्या खरं तर प्रसारित झाल्या आणि उद्योजक जे आहेत मराठवाडा, महाराष्ट्र इथून सगळे आपापल्या परीनं मदत मराठा बांधवांना पोहोचताना पाहायला मिळत आहेत. यामध्ये हॉटेल तिरंगाचे सर्वे सर्वा लक्ष्मण बनसोडे हे सुद्धा पाठीमागे राहिले नाही. त्यांनी सुद्धा आपल्या मराठा बांधवांसाठी अन्न पुरवठा पाठवत चलो मुंबईची हाक दिली आहे. manoj jarange patil यांच्या लढ्याला बळ देण्यासाठी हॉटेल तिरंगा खरं तर त्यांच्या पाठीशी उभं राहिल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईमध्ये असणाऱ्या बांधवांना अन्नाची सोय, अन्न पुरवठा करत असताना 500 डझन केळी, त्याचबरोबर 100 बॉक्स पाणी बॉटल, 150 डझन बिस्किट आणि इतरही खाद्यपदार्थ, फरसाण असेल, चिवडा असेल, या सगळ्या गोष्टी घेऊन हॉटेल तिरंगा मराठ्यांच्या मदतीला धावून आल्याचं पाहायला मिळतंय. स्वतः जातीनं जरी ओबीसी असलो तरी सुद्धा 18 पगड जातीला सोबत घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य उभं केलं. आपल्या बांधवांसाठी, गरजवंत मराठ्यांच्या लढ्यासाठी खरं तर माझा मदतीचा हात जशा पद्धतीनं जमल तसा देण्याचं काम करतोय, अशी हाक खरं तर लक्ष्मण बनसोडे यांनी केल्याचं पाहायला मिळतं आहे. हॉटेल तिरंगा जे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाद करते काय म्हणून धुमाकूळ घातला होता, ते हॉटेल तिरंगा खरं तर मराठ्यांच्या मदतीला येऊन पोहोचलंय. मुंबईमध्ये अन्न पुरवठा हॉटेल तिरंगाच्या माध्यमातून करण्यात आलाय. त्याच्यामध्ये 500 डझन केळी, त्यानंतर 100 बॉक्स पाणी बॉटल, 150 डझन बिस्किट आणि फरसाण, चिवडा, इतरही खाद्यपदार्थ मराठ्यांच्या मदतीला घेऊन हॉटेल तिरंगा पोहोचल्याचं पाहायला मिळतं आहे. गावाखेड्यातनं ही मदत पोहोचवली जाते. एकही मराठा बांधव उपाशी राहता कामा नये याच्यासाठी उद्योजक सुद्धा मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय. आपापल्या परीनं जसं जमल तशा पद्धतीनं हॉटेल भाग्यश्री म्हणू नका, हॉटेल शौर्यवाडा, मॅक्स उद्योग समूह अशा वेगवेगळ्या उद्योग समूहाच्या माध्यमातून आणि आता हॉटेल तिरंगाच्या माध्यमातून ही मदत मराठा बांधवांपर्यंत पोहोच केली जाते आहे. मराठ्यांना कसलीही गैरसोय होता कामा नये. manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली हे मराठ्यांचं गरजवंत मराठ्यांचा लढा मुंबईमध्ये सुरू आहे आणि या निमित्तानं हातभार खरं तर प्रत्येक जण लावताना पाहायला मिळतोय. स्वतः जातीनं ओबीसी असून सुद्धा लक्ष्मण बनसोडे मराठ्यांच्या मदतीला धावले आहेत आणि हॉटेल तिरंगाच्या माध्यमातून त्यांनी मदत पोहोचवली आहे. वेळोवेळी अपडेट आपल्याला आझाद मैदानातून आम्ही देण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.